नमस्कार मित्रांनो, व्यवसायाच्या माहितीसाठी आपण आज सातारा जिल्ह्यातील शिरवळ MIDC परिसरामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी अभिषेक पोळ या तरुणाने आपला एक स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि तो व्यवसाय सध्या ते चांगल्या पद्धतीने करत आहे. चला तर आपण बघूयात की त्यांचा व्यवसाय कशा पद्धतीने चालतो आणि ते कशा पद्धतीने सध्या व्यवसाय करत आहेत.
नमस्कार.
सर्वांना आपला परिचय सांगा सर.
सर, माझं नाव अभिषेक अविनाश पोळ आहे. ते आपलं युनिट शिरवळ MIDC मध्ये आहे. आपल्या कंपनीचं नाव S&A ॲग्रोफीड्स आहे. आपलं पशुखाद्य निर्मिती केंद्र आहे. प्रोडक्ट आपण बनवतोय आणि मार्केटमध्ये सप्लाय करतोय.
आपण कशा पद्धतीने बनवता पशुखाद्य, हे कसं तयार करता हे सर्वांना सांगा, म्हणजे सर्व आपल्या Maharashtra तील दर्शकांना माहित होईल.
हा हा हो.
माल आहे सर, पोते हे का ह्याचे पोते हे,
सर, हे मकेचे पोते आहेत. ही आपली मकाचून आहे ह्यामध्ये.
आणि हा कच्चा माल आपण कुठून घेतलेला आहे?
सर, हा कच्चा माल आपण शेतकऱ्यांकडनं आणि आपल्या व्यापारी वर्गाकडनं घेतलेला आहे. हा मिक्स माल आहे.
म्हणजे हा माल आपल्याला ही स्थानिक ठिकाणीच मिळत असेल शेतकऱ्यांमार्फत.
हा, जवळपास आपला जो भाग एरिया आहे, सातारा म्हणा, फलटण म्हणा, त्याच्यानंतर म्हसवड म्हणा, पिलीव म्हणा, या भागातनं, बारामती म्हणा, इंदापूर म्हणा, या भागातनं, आणि राहिलेला माल हा बाहेरच्या भागातनं म्हणजे नाशिक वगैरे, यवतमाळ, सॉरी, चाळीसगाव, धरणगाव ह्या भागातनं आपल्या येऊन राहतोय.
हा हा हम्म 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 आता हा माल आणल्यानंतर ह्याची काय प्रोसेस आहे?
सर, हे इकडे पूर्ण स्टॉक राहून जातो.
हम्म
आता तुम्ही दिसत असाल हा स्टॉक हा संपलेला आहे आम्ही तिकडे स्टॉक बनवल्यामुळे. जवळपास आता हा जो मका इकडे पडलेला आहे, हा मका, हा या हौद्यामध्ये पहिले आपली मका जाते.
हम्म हिथं मका टाकलेली आहे. हा,
त्यानंतर हा बकेट एलिव्हेटर आहे, हा मका वरती घेऊन जातो.
म्हणजे ते हौदामधून आपोआपच पडते का ते ओढून घेते मशीन?
नाही, आपोआप पडते ते. असं हे आहे ना, क्रॉस आहे ना, खाली आहे, त्याच्यामुळे हौदा भरून ठेवला आणि क्लिप काढली की ते कंटिन्यू जात राहत, वरती जाते.
क्रॉस आहे आणि ह्या पाईपाद्वारे मग वरती जाते.
बकेट एलिव्हेटर आहे ते.
हा
त्यानंतर मग आपली ग्राइंडिंग मशीन मध्ये येते पूर्ण.
हा आता ही मोटर जी आहे ती किती HP ची मोटर आहे?
ह्याच्यामध्ये ग्राइंड होते 1.5 mm मध्ये. ही 20 HP ची मोटर आहे.
20 HP.
20 HP ची. मग इथून ग्राइंड होते. ग्राइंड झालेला माल या हॉपरने इथून खाली जातो, परत इथून वरती जातो, वरती जातो.
इथून वरती पुन्हा
वरती गेल्यानंतर ह्या टँक मध्ये येतो. ह्या टँक मधनं ह्या मिक्सर मध्ये जातो आपला ह्या.
ह्या मिक्सरमध्ये.
हा, आणि ह्या मिक्सर मध्ये माल हा तुमचा मिक्सिंग होतो, म्हणजे थंड होतो पूर्ण प्रमाणे. आणि जसं आपण सांगितलं कस्टमरला लागणार रिक्वायरमेंट त्याला ॲडिटिव्ह लागले, मिनरल मिक्सर लागले, तर ह्याच्यामध्ये ते मिनरल मिक्सर टाकून ह्याची बॅच तयार केली जाते.
हा,
बॅच थंड झाल्यानंतर मग ही क्लिप काढून स्क्रू कन्वेमध्ये जातात मटेरियल.
म्हणजे ह्याच्यामध्ये
ह्याच्यामधून स्क्रू कन्वेमध्ये जाणार मटेरियल.
हम्म
हा स्क्रू कन्वे तुमचा हे मटेरियल वरती घेणार, इकडे वरती घेऊन इथं टँकमध्ये येणार. हा तुमचा वजन काटा आहे खाली. या वजन काट्यामध्ये हे होणार, पॅकिंग होणार. आणि पॅकिंग झाल्यानंतर डायरेक्ट असं थापीला लागणार. जशा इकडे थापी लागली आहे बघा, ही अशा थापी लागली आहे.
हम्म
हा, या थापीला लागणार आणि मग डायरेक्ट मग आपल्या ह्या ट्रकमधून मग बाहेर ज्यांना जिथे लागणार तिथे डिस्पॅच होऊन जाणार इथून मटेरियल.
म्हणजे गाडीमधून डायरेक्ट डिस्पॅच.
हा, डिस्पॅच होऊन जाणार मटेरियल, असं राहून जाते.
खूपच मोठ्या लेवलमध्ये सर आपण चालू केलेला आहे व्यवसाय.
हो सर, पहिलं आमचं छोट्या प्रमाणात चालायचं, आता कस्टमर वाढल्यामुळे आमची रिक्वायरमेंट पण मार्केटमध्ये वाढली गेली.
मग आपल्याला हा व्यवसाय करायचं कसं काय सुचलं म्हणजे?
स्वतः कॅटल फीड ह्याच्यामध्ये काम केलं होतं, सेल्स मार्केटिंगमध्ये 2 वर्ष एका कंपनीमध्ये काम केलं.
हम्म.
त्या कंपनीच्या कामानंतर आपल्याला स्वतःला आयडिया येऊन गेली की कसं आहे काय आहे, आणि खाली कस्टमर तर माझे जुळून गेले होते.
हम्म.
तर कस्टमर जुळून गेल्यामुळे त्यांनाच मग आम्ही सप्लाय द्यायला चालू केला.
हम्म.
मग आपणच प्रोडक्शन चालू केलं आणि आपलंच प्रोडक्ट मग त्यांना सप्लाय करून द्यायला चालू केला. तर कस्टमर आपल्याकडे असल्यामुळे आपल्याला सेल्सचा तर प्रॉब्लेम नव्हतं. मग आपण मॅन्युफॅक्चरिंग करून त्यांना सप्लाय चालू करून दिला. सर्व कस्टमर
म्हणजे अगोदर आपण ह्याच व्यवसायाच्या रिलेटेड होते, कारण एखाद्या नवीन व्यक्तीला व्यवसाय चालू करायचा म्हणल्यावर तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेणं खूप आवश्यक असतं.
रिलेटेड काम करत होतो एका कंपनीमध्ये. आवश्यक आहे. आमचं एज्युकेशन पण MBA झालेलं आहे. MBA पण माझं मार्केटिंग अँड सेल्समध्येच झालेलं आहे. पहिलं पण आम्ही एक कंपनीत काम केलं, इंटर्नशिप केल्या, त्यानंतर मग ह्या उद्योगाकडे वळलो स्वतःच्या.
हा माल आपण कुठं कुठं सेल करता?
सर, हा माल मुंबईच्या भागांमध्ये जातो. मुंबईच्या भागांमध्ये कल्याण म्हणा, आरे कॉलनी म्हणा, गोरेगाव म्हणा, त्यानंतर वसई, विरार, भाईंदर या साईडला, पनवेल म्हणा, कोकणपट्टा म्हणा, पूर्ण कोकणपट्टा म्हणजे अगदी तुमचा पनवेलपासून जर चालू झाला, गोवा हायवे तुम्ही पकडला तर महाडपर्यंत या पशुखाद्याची चांगली मागणी आहे आपल्याकडे. तर या भागात जातो आणि आपल्या लोकलला सातारा, त्यानंतर फलटण आणि भोर आणि सासवड भागामध्ये जातो आणि पुण्यामध्ये पण भरपूरसे आपले गिरायक आहेत त्यांच्याकडे जातो.
आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी आपल्याला खर्च पण बराचसा आला असेल सर.
हो सर,
मग ह्यामध्ये काय आपण कुठल्या गव्हर्नमेंटच्या स्कीम मध्ये काय?
गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये आपण PMFME ची जी योजना घेतलीच आपण प्रधानमंत्रींची, त्यामध्ये गव्हर्नमेंटची आपल्याला 35% सबसिडी जी मशीनवर भेटते आपल्याला, ती मशीनवरची आपल्याला भेटलेली आहे. ती अमाऊंट बँकेला टाकून ठेवते, पण ते 3 वर्षासाठी लॉक असते.
मशीन संदर्भात ही मशीन आपण कुठून घेतली?
ही आपण PCK कडून घेतली आहे, भोसरीमध्ये कंपनी आहे PCK, तर त्यांच्याकडून आपण घेतलेली आहे.
त्यांच्या संदर्भात कसं काय माहिती मिळाली म्हणजे?
ॲक्च्युली आम्ही ऑनलाईन सर्च करत होतो manufacturing cattle feed machine manufacturers करून, तर त्याच्यामध्ये आम्हाला दुसरं तिसरं नाव हे PCKचा येऊन गेलं. त्या टायमिंगमध्ये सर्च केल्यानंतर कंपनी प्रोफाईल पाहिल्यानंतर त्यांची एक व्हिडिओ होती, ती व्हिडिओ आम्ही पाहिली. व्हिडिओ पाहिल्यानंतर मग आम्ही त्यांच्या प्लांटला भेट द्यायला गेलो होतो भोसरीला. तर तिथे आम्ही प्लांट वगैरे पाहिले. मग त्यानंतर आम्ही दुसऱ्या पण मॅन्युफॅक्चरिंग बघितले होते, पण मी तुम्हाला सांगितलं ना, जे ट्रस्टवरती वाटलं तर PCK वाटलं की बाबा जवळ आहे आणि जे काय त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग वगैरे आपण सगळं स्वतः समोरून बघून आलो होतो आणि त्यांनी आपल्याला पण जे सहकार्य केलं, म्हणजे जेव्हा मशीन छोटी होती त्यामध्ये प्रोडक्शन निघत नव्हतं तर मशीन रिप्लेसमेंट देणे, या मोटरचे काय प्रॉब्लेम्स होते ते सॉल्व्ह करून देणे, या कधी गरज लागली आपल्याला तर एका दुसऱ्या दिवशी लगेच इंजिनियर येणे, या सगळ्या गोष्टी सहकार्य घडत गेलं. मग तो विश्वास पण बसत गेला आणि मग तिथून पुढे मग आमचं रिलेशन पण तसं होऊन गेलं कंपनीसोबत. डायरेक्ट मग त्यांना ऑर्डरच आमची कन्फर्म झाली प्लांटची.
आता हा व्यवसाय जो आहे पशुखाद्य निर्मितीचा, मका भरड्यापासून पशुखाद्य तयार करायचं, यासाठी असे कुठले 5-6 मुद्दे महत्वाचे आहेत की ते मुद्दे लक्षात घेणं खूप आवश्यक आहे?
हां हां हां. आता पशुखाद्य चालू करण्यासाठी पहिलं तर तुमची मार्केट अवेलेबिलिटी, तिथे तुम्हाला लागतंय की नाही, त्या मार्केटमध्ये तुमचं चालतंय की नाही, मार्केट ॲनालिसिस की बाबा इकडे माल येतोय तो कोणत्या येतोय, कोणत्या कंपनीचा येतोय, त्याचे रेट्स काय राहून गेले ते. त्यानंतर चालू करताना लँड ॲक्वारायझेशन आलं, त्याच्यानंतर तुमचं लाईट अवेलेबिलिटी आली MSEBची, जी तुम्हाला प्लांट चालू करण्यासाठी लागते. त्याच्यानंतर तुमचं जे सर्व्हिस जी तुम्हाला लागते ह्याच्यासाठी, ती सर्व्हिस अवेलेबिलिटी आसपास तुमच्या कुठे आहे, म्हणजे मेकॅनिकल सर्व्हिस जवळ आहे का, ते एक तुम्हाला अवेलेबल करायला लागतं. आणि त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन. या तुम्हाला 6 गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही हा व्यवसायमध्ये चालू करू शकता. मटेरियल परचेस
यामध्ये काय कायदेशीर परवानगी?
काय जे आपले गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत त्यानुसार, म्हणजे उद्योग आधार झाला, शॉप ॲक्ट झाला, GST certification झालं आणि पॅन कार्ड झालं. तर ह्या 4 गोष्टी लागतात. या 4 गोष्टीपासून तुम्ही चालू करू शकता असं.
MSCB ची पण परवानगी आवश्यक लागतच असेल ना म्हणजे
परवानगी म्हणजे फक्त त्यांचं काय लोड अवेलेबल हां करून देतात ते.
लोडसाठी? हा व्यवसाय कुठे कुठे चालू शकतो?
हा व्यवसाय जिथे गोटे आहेत मोठे, जिथे जास्त दूध संकलन केंद्र आहेत, जिथे जास्त प्रमाणात म्हशींचे गोटे आहेत, की जिथे म्हणजे भरपूरशा गावामध्ये काय हे असतात, दूध मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसिंग प्लांट्स असतात, त्यांना शेतकरी वर्ग सप्लाय करत असतो दूध, त्या ठिकाणी तुमचे हे सर्व व्यवसाय चालू शकतात. जसं तुम्ही मार्केटमध्ये काम करताय तर त्या मार्केटमध्ये जे जुने जे व्यापारी वर्ग आहे तर त्यांचा सल्ला घेणे वगैरे, असे जे तुमच्या घरामध्ये कोण असेल की जे या भागात या व्यवसायामध्ये अल्टरनेट व्यवसायामध्ये पहिल्यापासून काम करतायत, म्हणजे समजा त्यांचं संकलनच आहे फक्त, तर त्यांचा अशा मोठ्या म्हणजे लोकांचा सल्ला घेणे आवश्यक असतं.
आवश्यक आहे. पण ज्या ह्या बॅग पॅक केलेल्या आहेत ह्या मग किती किलोच्या बॅग आहेत?
50 किलोचं पॅकिंग आहे सगळं सर.
50 किलोचं.
50 किलोचं पॅकिंग आहे.
एका दिवसामध्ये किती बॅग आपल्याकडे तयार होतात
80 ते 100 बॅगा तयार होतात. 4 ते 5 टन मटेरियल डेली तयार होतं आपलं डेली.
प्रत्येक दिवसाला? डेली. मग एवढा तयार झालेला माल रोज सेल होतो का, म्हणजे कसं होतं सेल?
रोज सेलिंग नसतं सर, 2-3 दिवसाला गाडी जाते, 10 टनाची, 12 टनाची, हां 3 दिवसाला.
2-3 दिवसाला.
आणि रूट वाईज असतं, कधी कोकण रूटला गाडी जाते तर त्यामध्ये मटेरियल जातं, मग ते डिपेंड राहतं. पण जर 3 दिवसाला आमचा डिस्पॅच चालूच असतो इथून, म्हणजे कुठे ना कुठेतरी, एकतर मुंबई असो, पुणा असो, कोकण रिजन असो, सातारा असो किंवा फलटण असो, बारामती असो, सासवड असो, प्रत्येक रूट वाईज आम्ही गाडी पाठवत असतो. 3 दिवसाला गाडी निघतच असते आमच्या इथून, 3 दिवसाला.
3 दिवसाला.
म्हणजे एकंदरीत मागणी यामध्ये चांगल्या प्रकारची.
हा, मागणी चांगल्या प्रकारे मार्केट तुम्ही चांगलं पकडून धरलंय एकाचं की तुम्हाला चांगले ग्रॅब भेटते तिथून.
पण प्रत्येकाच्या हे ज्याच्या त्याच्या कौशल्यावर अवलंबून.
कौशल्यावर आहे सेल्स, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की सेल्स करणं फार गरजेचं आहे.
कौशल्य आणि मेहनत पण महत्वाची आहे याच्यामध्ये.
मेहनत फार महत्वाची आहे. त्या
जास्त मेहनत केली तर ह्यामध्ये जास्त सेल होणार.
जास्त प्रॉफिट, तुमचाच प्रॉफिट, तुमचाच सेल. मेहनत ही तुमच्यावर आहे, तुम्ही जेवढी करू शकता तेवढी तुम्ही केली पाहिजेत स्वतःच्या धंद्यात.
आपण किती वर्षापासून करताय हा व्यवसाय?
हा व्यवसाय माझा 2 वर्ष झालं मी करतोय.
2 वर्ष.
2 वर्ष. 2 वर्ष व्यवसाय करतोय आणि मागचे 2-3 वर्ष तर माझे सेल्समध्ये गेलेले आहेत. म्हणजे एकंदरीत अनुभव बघायला गेला तर ह्या कामात एक 5 वर्षाचा अनुभव आतापर्यंत झालेला आहे मला.
सेल्समध्ये 5 वर्षाचं.
5 वर्षाचा अनुभव.
आणि ह्या पशुखाद्य व्यतिरिक्त अजून आपले कोणते प्रोडक्ट आहे?
या पशुखाद्या व्यतिरिक्त आपले वेटरनरी प्रोडक्ट आहेत, जे मिनरल मिक्सरचे डबे आहेत, 5 किलो 25 किलो, व्हायटॅमिन H आहे, त्यानंतर लिव्हर टॉनिक आहे, त्यानंतर आपण आत्ता केसरी विजेता करून आपला ब्रँड मार्केटमध्ये आलेला आहे शर्यतींच्या बैलांसाठी खास. त्यानंतर मका चुनी आहे, गौभुसा महालक्ष्मी डिलक्समध्ये आपण करत आहे, मिलेटस ब्रँड आहे. म्हणजे प्रोडक्ट आपण 6-7 प्रोडक्ट घेऊन मार्केटमध्ये आत्ता आहे.
म्हणजे सर्व प्रोडक्ट पशुखाद्याच्या रिलेटेडच आहे.
हा, सगळे सगळे पशु दुग्धजन्य व्यवसाया रिलेटेडचे आपले सगळे प्रोडक्ट आहेत.
तो किती तास काम चालतं आपलं?
सर, आमच्या कंपनीमध्ये 6 तास आम्ही काम करतो, वर्किंग 6 आवर्स असतं, फक्त 6 तास असतं, पण ते 6 तास नॉनस्टॉप काम असतं.
फक्त 6 तासच.
त्याच्यामध्ये मकाई टाकली जाते आणि जेव्हा पॅकेजिंग होत जाते आणि पॅकेजिंग झाल्यावर थापी पण लागली जाते. तर या 5 ते 6 तासामध्ये, 6 तासामध्ये आम्हाला जवळपास 5 टनाचं आम्ही प्रोडक्शन काढतो. म्हणजे दिवसाला 80 ते 100 बॅगा आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो.
धन्यवाद सर, आपण खूपच चांगल्या पद्धतीने माहिती दिली, त्याबद्दल आपल्याला आणि आपल्या व्यवसायासाठी पुढील काळासाठी हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद सर. Thank you, thank you sir, धन्यवाद.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण आज मक्याच्या भरड्यापासून पशुखाद्य व्यवसाय कशा पद्धतीने चालू करायचा थोडक्यात माहिती बघितली. ह्या व्हिडिओचा उद्देश मित्रांनो फक्त माहितीपर आहे आणि शिक्षित करणे आहे. आपल्याला नवीन व्यवसायाची माहिती होणं आणि नवीन मशिनरींची माहिती होणं, नवीन मशिनरी कशा पद्धतीने काम करतात, व्यवसाय कशा पद्धतीने केले जातात याच्यासाठी ही माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशातून बनवण्यात आलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधित आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या व्यवसायाची माहिती उपयोगाला येऊ शकते. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.